आपण पाहताय जेबी टीव्ही न्यूज, बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं वातावरण तापत आहे. सर्वोच्च न्यायालयानं निवडणुका लवकर घेण्यासंदर्भात दिलेल्या आदेशानंतर निवडणूक आयोगातर्फे निवडणूक घेण्यासंदर्भात हालचाली सुरू झाल्या आहेत. सर्व पक्ष सुद्धा या संदर्भात आता विचार करून पुढे पाऊल टाकत आहे. महाराष्ट्राचं राजकारण आधीच वेगळ्या दिशेनं गेलेलं आहे. महाराष्ट्रात पक्ष नाही तर आता गट निर्माण झालेली आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट अशा प्रकारे पक्षांचे आता पक्ष नाही तर गट म्हणून ओळख निर्माण झाली आहे. दोन दिवसांपूर्वीच हिंगोली इथं राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची बैठक माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांच्या नेतृत्वाखाली घेण्यात आली. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तथा नवीन जिल्हाध्यक्षांची निवड या संदर्भात चर्चा यावेळी करण्यात आली. या बैठकीला कार्यकर्त्यांचा मोठा प्रतिसाद मिळाला. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची बैठक पार पडल्यानं लगेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटानं सोमवारी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात हिंगोली इथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आढावा बैठक घेतली. हिंगोली इथं वसमतचे आमदार राजू नवघरे यांच्या प्रमुख उपस्थितीत स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसंदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हिंगोली जिल्हास्तरीय आढावा बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये जागा वाटप, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला घरोघरी कसं पोहोचवता येईल व पक्ष संघटना मजबूत करणे यासहित इतर मुख्य विषयांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटानं घेतलेल्या बैठकीनंतर लगेच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटानं बैठक का घेण्यात आली? राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटानं घेतलेल्या बैठकीच्या धास्तीनं अजित पवार गटानं तर ही बैठक घेतली नाही ना, असा प्रश्न निर्माण होत आहे. कारण नेते जरी जात असले तरी कार्यकर्ते व मतदार मात्र कोणाला कौल देतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटानं घेतलेल्या या बैठकीनंतर हिंगोलीत उलटसुलट चर्चा होत आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जेबी टीव्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.